रविवारी कारंजा येथे 19 ऑक्टोबर 2025ला ॲक्टिवा गाडीवर महिला जात असताना अशोक स्तंभावरून रेड क्रॉसकडे जाणाऱ्या रिक्षा क्रमांक MH 15 AH 0237 हिच्यावरील चालक रमेश बाबुराव बोबडे महिलेच्या ॲक्टिवाला कट मारला असताना महिलेने "दादा, रिक्षा पुढे बघून चालव" असं बोललं असता रिक्षा चालकाने शिवीगाळ केल्याने महिला रिक्षा चालकाच्या जवळ गेली असता दोघांमध्ये वादावादी होऊन रिक्षा चालकाने महिलेच्या कानावर मारहाण करून पलायन केले. सदर प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होताच सरकारवाडा पोलीस ठाण्यात रिक्षाचालक रमेश बाबुराव बोबडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
राजेश बाबूराव बोबडे, रविवार कारंजा, नाशिक शहरात रिक्षा चालवतो. आज सकाळी 11 वाजता माझ्याकडून एका महिलेवरती हात उचलण्यात आला व शिवीगाळ करण्यात आली. त्याबद्दल माझ्यावरती सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आणि यापुढे माझ्याकडनं असे कृत्य होणार नाही याची मी काळजी घेतो व कुठल्याही रिक्षावाल्याकडनं असे कृत्य होऊ नये, कारण नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.